उपवास असल्यानंतर काय होतं, प्रत्येक वेळी साबुदाण्याची खिचडी खायला आवडत नाही. काय होतं, त्या टायमिंगला असं काहीतरी आयतं आपल्याला रेडीमेड असं असावं वाटतं आणि मग ते पटकन करून खावंसं वाटतं. तर आज त्याचसाठी आपण ह्या छान अशा झटपट तयार होणाऱ्या पापड्या बनवणार आहोत. याला वर्षभर तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि मस्त अशा जेव्हा उपवासा दिवशी भूक लागेल तेव्हा अशा दोन जरी फ्राय करून खाल्ल्या किंवा भाजून खाल्ल्या तरी खूप छान लागतात आणि पोटभरीच्यासुद्धा होऊन जातात. तर तेच आज आपण recipe पाहणार आहोत. चला मग वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. तर इथं मी अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे. कपानं मोजल्यानंतर 2.5 कप साबुदाणा भरलेला आणि हा साबुदाणा जो आहे तो रेग्युलर आपण जो वापरतो तोच आहे, मोठ्या साईजचा साबुदाणा आहे. तर याला मी स्वच्छ 2 ते 3 वेळेस धुवून घेतला आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला गरम एकदम उकळून घेतलेलं पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथं कपाने मोजल्यानंतर 2.5 कप साबुदाणा भरलेला, तर 2.5 कप साबुदाणा असेल तर आपल्याला याच्यामध्ये 5 कप पाणी टाकून घ्यायचं आहे. एकदम गरम उकळतं पाणी टाकायचं हे लक्षात असू द्या. आता इथं मी साबुदाण्यामध्ये हे उकळतं पाणी टाकून घेतलेलं आहे. 5 कप पाणी टाकलं. याला चमच्यानं थोडंसं फिरवून घ्यायचं. झाकण ठेवून आपण याला आता रात्रभर भिजत ठेवणार आहोत किंवा एक 7 ते 8 तास याला भिजत ठेवायचं आहे. सकाळी याला आपण चेक करत आहोत तर तुम्ही पाहू शकता एकदम एका जागेवरती हा तयार झालेला आहे, असा गट्टू तयार झालेला आहे याचा. तर याला थोडंसं सुट्टं करून घेऊ, गरज नाही आहे, पण थोडंसं याला इथं मी मोकळं करून घेत आहे. आणि याच्यावरती जरी पाणी दिसत असेल तरी काही प्रॉब्लेम नाही, आपल्याला हे लागणार आहे. आणि याच पद्धतीने साबुदाणा भिजत घालायचा आहे. आता इथं मी 1 किलो बटाटे घेतले आहेत उकडून, याची साल काढून घेतली. अर्धा किलो साबुदाणा असेल तर त्याच्यासाठी आपल्याला इथं 1 किलो उकडलेला बटाटा घ्यायचा आहे. याच्या अशा मोठ्या मोठ्या फोडी मी इथं कापून घेतलेल्या आहेत. आता इथं मी थोडासा साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि त्याच्यासोबतच इथं उकडलेला हा बटाटासुद्धा याच्यामध्ये थोडासा घालायचा आणि अगदी इथं कोमट पाणी करून याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जसं आपल्याला वाटण्यासाठी जेवढं लागेल पाणी तेवढं इथं पाणी घालून घ्यायचं आणि या पद्धतीनेच अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथं मी सगळी पेस्ट जी आहे, सगळा साबुदाणा आणि बटाटा जो आहे तो या पद्धतीचा बारीक करून घेणार आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता मी सगळा बारीक करून घेतला आहे साबुदाणा. याला छान असं एकदा मिक्स करून घेऊ व्यवस्थित आणि याला आता जसं लागेल तसं आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे, गरम पाणी करून. इथं मी चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं आहे. 2 चमचे मीठ घालायचं आणि 2 चमचे हिरव्या मिरचीची पेस्ट घातली आहे. हिरव्या मिरचीच्या पेस्टऐवजी तुम्ही इथं लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता, पण त्याने काय होतं, पापड्यांचा कलर लाल येतो, म्हणून इथं मी हिरवी मिरची वापरली आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये जेवढं पाणी लागेल आपल्याला तेवढं इथं गरम पाणी करून याच्यामध्ये घालायचं आहे. तर पाण्याचा अंदाज असा घ्यायचा की आपण पापडी जेव्हा पळीनं पसरवू तेव्हा व्यवस्थित अशी पसरेल एवढं आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. असं याचं माप काहीच नाही पाण्याचं, जेवढं लागेल तेवढं याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथं मी आता एकदम परफेक्ट असं हे मिश्रण तयार करून घेतलं आहे. जेवढं पाणी लागतं तेवढं इथं घालून घेतलेलं आहे. आता याला चेक करायचं जर म्हटलं आपलं हे परफेक्ट असं मिश्रण तयार झालं आहे की नाही, तर असं एका प्लेटमध्ये थोडीशी पापडी अशी घालून पाहायची आहे. व्यवस्थित पसरत आहे, व्यवस्थित स्प्रेड होत आहे तर म्हणायचं परफेक्ट असं मिश्रण हे तयार झालं आहे.
तर आता आपण याच्या पापड्या घालायला सुरुवात करूया. एकदम जाड असा मी इथं पॉलिथिन आथरून घेतलेला आहे, प्लॅस्टिकचा पेपर. तर याला इथं आथरून घेतला आहे. याला उन्हामध्ये वगैरे घालायची बिलकुल काहीच गरज नाही. जर तुमच्याकडे सोय असेल तर घालू शकता, पण जर नसेल सोय तर याला फॅनखाली जरी सुकवलं तरी काही प्रॉब्लेम येत नाही. 2 दिवस त्याला फॅनखाली छान असं सुकवून घ्यायचं आहे. तर इथं मी काय करणार आहे, या पापड्यांना एक दिवस इथं फॅनखाली सुकवून घेणार आहे आणि दुसऱ्या दिवशी थोडा वेळ याला ऊन दाखवून घेणार आहे. म्हणजे वर्षभर याला टिकण्यास छान अशी मदत येते, बिलकुल आळीजाळी काही होत नाही पापड्यांना ऊन थोडंसं दाखवलं म्हणजे. आता इथं पळीनं मी पापड्या पसरवून घेत आहे. जसं व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे अशा पापड्या पसरवून घ्यायच्या. अगदी ह्या सोप्या पद्धतीने पापड्या तयार होतात, तुम्ही पाहू शकता. आणि एवढ्याच मिश्रणामधून खूप सगळ्या पापड्या तयार होतात. अगदी सोपी पद्धत आहे, अगदी कोणीही बनवू शकतं. अगदी नवशिके जरी असतील तरी ते सुद्धा बनवू शकतात. तर या पापड्यांना आता मी इथं एक दिवस फॅनखाली आणि एक दिवस उन्हामध्ये वाळवून घेतलेला आहे. उन्हाची सोय नसेल, मी रिपीट सांगते, उन्हाची सोय नसेल तर तुम्ही याला पंख्याखाली किंवा फॅनखाली चला सुकवून घेऊ शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. 2 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या किती छान अशा पापड्या तयार झाल्या आहेत. फक्त पापडी पसरवताना थोडीशी जाडसर पसरवायची, म्हणजे ते वाळल्यानंतर काय होतं ते आणखी पातळ होते. आणि जर जास्त तुम्ही सुरुवातीलाच पापड्या पातळ पसरवल्या तर काय होतं, ह्या अशामध्ये फाटल्या जातात किंवा अशामधले तुटल्या जातात. म्हणून पापडी पसरवताना पळीनं असे थोडीशी जाडसर पसरवून घ्यायची आहे. वाळल्यानंतर ती ॲटोमॅटिक पातळ होते. तर इथं मी थोड्याशा या पापड्या तळून दाखवते तुम्हाला. मी इथं उपवासाचं शेंगदाण्याचं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही जर शेंगदाण्याचं तेल खात नसाल तर तुम्ही याला तुपामध्ये सुद्धा भाजू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि असं गॅसवरती डायरेक्टली यांना भाजून घेतलं तरी चाललं जातं, खूप छान लागतात. एकदम पांढरी शुभ्र अशी ही पापडी तयार होते आणि साईजनी डबल फुलल्या जाते. खूप छान अशी ही पापडी तयार होते आणि याची पद्धतसुद्धा खूप सोपी आहे. ही इझिली कुणीही बनवू शकतं. या पापड्यांना तुम्ही वर्षभर डब्यामध्ये घालून ठेवा, हवाबंद डब्यामध्ये घालून ठेवायच्या. छान अशा ह्या वर्षभर टिकतात, त्याला काही प्रॉब्लेम येत नाही. नक्की ट्राय करून पहा. आणि जर तुम्हाला ही recipe आवडली तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. तर इथं मी तुम्हाला एक पापडी अशी तोडून दाखवते, किती एकदम खुसखुशीत अशी आपला ही पापडी तयार झालेली आहे. पाहू शकता, एकदम खुसखुशीत अशी झालेली आहे आणि ऑइलसुद्धा बिलकुल त्याला जास्तीचं ऑइल लागलेलं नाही पापड्यांना. पाहू शकताय तुम्ही, एकदम परफेक्ट अशी आहे. तर इथं मी थोड्याशाच तळून घेतलेल्या आहेत, तुम्हाला दाखवण्यासाठी, फक्त व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी थोड्याशाच पापड्या फ्राय करून घेतलेल्या आहेत. वेळात वेळ काढून recipe पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. बाय.